मी एका गरीब कुटुंबात जन्माला आले होते. मला 4 बहिणी आणि एक भाऊ होता. आम्ही 6 बहीण भाऊ आणि आमचे आई वडील असं आमचं 8 जणांचं कुटुंब होतं. माझे वडील एकटेच कमवणारे होते. माझे वडील दुसऱ्यांच्या दुकानात मजुरीचं काम करत होते. त्यांना पगारही खूप कमी होता. त्यामुळे 2 वेळचं जेवण आम्हाला कसं तरी मिळत होतं. आमच्या भावंडांमध्ये मी सर्वात मोठी होते. माझ्या आईने माझं 10वीतूनच शिक्षण बंद केलं होतं. आम्हाला 6 जणांना सांभाळताना आई खूप वैतागत होती आणि त्यात आमच्या गरिबीची भर पडत होती. त्या सगळ्याचा राग आई माझ्यावरच काढायची आणि मला खूप मारहाणही करायची. आमच्या एरियात राजू राहत होता. मी त्याला खूप पसंत करत होते. तोही मला खूप पसंत करत होता. पण माझी आई कडक स्वभावाची असल्यामुळे आम्हा बहिणींना कुठे बाहेर जाऊ देत नव्हती. म्हणायची, एकतर 4 पोरी घरात आहेत, एकीने जरी बाहेर शेण खाल्लं तरी त्याचे परिणाम बाकीच्या पोरींना भोगावे लागतील आणि सगळ्याच आयुष्यभर घरात पडून राहतील. माझ्या आईला आम्हा बहिणींच्या लग्नाची काळजी लागली होती. एकदा माझ्या वडिलांनी माझ्यासाठी एक स्थळ आणलं होतं. मुलगा खूप श्रीमंत होता आणि दिसायलाही देखणा होता. पण मला मात्र राजूसोबतच लग्न करायचं होतं. मी माझ्या आईला म्हणाले की मी लग्न करेल तर फक्त राजूसोबत, नाही तर मी पूर्ण आयुष्य अशीच राहीन. तेवढ्यात तिथे माझे बाबा आले आणि मला बोलू लागले, त्या राजूचं नाव परत माझ्या घरात काढलं तर माझ्या एवढं वाईट कोणीच नसेल. त्याला 10 रुपये कमवायची अक्कल नाही आणि तो संसार काय करणार? ते जर तू या मुलाशी लग्न केलंस तर राणी बनून राहशील, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. मी माझ्या वडिलांसमोर काहीच बोलू शकत नव्हते. त्यामुळे मी लग्नाला तयार झाले. लग्नाच्या आदल्या दिवशी माझ्या आईने मला एक गोष्ट सांगितली. ती ऐकून माझ्या डोक्यावर आभाळच कोसळलं, कारण माझ्याच आई वडिलांनी मला फसवलं होतं. माझा होणारा नवरा आंधळा होता. तो स्वतः बाहेरचं जग बघू शकत नव्हता, तर मला काय खुश ठेवणार होता? आणि माझ्या सुंदर होण्याचा काय उपयोग जर माझा नवरा माझं सौंदर्य बघू शकत नव्हता. मी माझ्या आई वडिलांवर खूप रागवले होते. त्यांना माझ्या लग्नाच्या बदल्यात भरपूर रक्कम मिळणार होती. त्यांनी लोभापोटी माझं लग्न एका आंधळ्याशी जमवलं होतं. लग्नादिवशी माझ्या आई वडिलांच्या तोंडाकडेही मी बघितलं नाही आणि माझ्या सासरे आले. सासरे आल्यावर माझे डोळे फिरू लागले, कारण एवढं मोठं घर मी पहिल्यांदाच बघितलं होतं. घरात महागड्या वस्तू होत्या. त्या घरात माझा नवरा एकटाच राहत होता. त्याच्या हाताखाली नोकर चाकर होते. पण मला या गोष्टीचा काहीच फरक पडला नाही. मी अजूनही खूप नाराज होते. मी माझ्या खोलीत बसले होते. आमची खोली खूप मोठी होती. खोलीत जगभरातल्या महागड्या भेटवस्तू होत्या. सगळी खोली फुलांच्या सुगंधाने दरवळली होती. पण माझं मन कशातच लागत नव्हतं. तेवढ्यात माझा नवरा खोलीत आला. पण मला आश्चर्य या गोष्टीचं वाटलं की त्याचा नोकरही त्याच्यासोबत आला होता. त्याने माझ्या नवऱ्याला बेडवर बसवलं आणि मला म्हणाला, मालकीनबाई, मी बाजूच्या खोलीत आहे. साहेबांना काही लागलं तर मला आवाज द्या, मी लगेच येईन. आणि तो आमच्या खोलीचं दार बंद करून निघून गेला. माझा नवरा माझ्याजवळ येऊ लागला आणि तो त्याच्या हाताने मला चाचपू लागला. मला त्याचा खूप राग येत होता. तो माझ्या डोळ्यासमोरही मला नको होता. मी त्याचा हात रागाने बाजूला केला तेव्हा त्याचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. मी त्याला म्हणाले, मला थोडं कसं तरीच होतंय, मला विश्रांतीची गरज आहे. आणि मी झोपी गेले. मग माझा नवरा माझ्या बाजूला झोपला. मला काहीही करून माझ्या नवऱ्यापासून सुटका हवी होती, पण मला काय करायचं समजत नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी मी उठले आणि किचनमध्ये गेले तर तिथे एक मोलकरीण आमच्यासाठी नाश्ता बनवत होती. मी तिला तिच्याबद्दल विचारू लागले तर तिने मला तिच्याबद्दल आणि तिच्या घरच्यांबद्दल सगळी माहिती सांगितली. तिचं नाव रमा होतं. ती खूपच गरीब होती. तिला एक मुलगी होती. ती दहावीत होती. तिचा नवरा रोज दारू पिऊन तिला मारहाण करायचा. तिला तिच्या मुलीला पुढे शिकवायचं होतं आणि स्वतःच्या पायावर उभं करायचं होतं, पण तिला पैशांची खूप अडचण होती. मग माझ्या डोक्यात एक युक्ती आली. मी तिला म्हणाले, तुला तुझ्या मुलीच्या शिक्षणासाठी जेवढे पैसे हवे आहेत तेवढे मी द्यायला तयार आहे, पण तुला माझं एक काम करावं लागेल. ती खूपच खुश झाली आणि म्हणाली, मालकीनबाई, सांगा ना काय काम आहे, मी तुमचं कोणतंही काम करायला तयार आहे. मग मी तिला जे काही सांगितलं ते ऐकून ती खूप घाबरली आणि म्हणाली, मालकीनबाई, हे तर मला जमणार नाही आणि ही गोष्ट जर माझ्या नवऱ्याला समजली तर तो माझा जीवच घेईल आणि माझी मुलगी माझ्याबद्दल काय विचार करेल, मला माफ करा. तेव्हा मी माझ्या हातातील सोन्याच्या बांगड्या काढून तिच्या हातात ठेवल्या. त्या बांगड्या बघून तर तिच्या तोंडाला खूपच पाणी सुटलं. मी तिला म्हणाले, तू जर माझं काम केलंस तर मी तुला असं काही ना काही भेटवस्तू देतच राहील आणि त्याचसोबत तुला हवे तेवढे पैसेही देईन. तेव्हा तिचा नाईलाज झाला आणि ती माझं काम करण्यासाठी तयार झाली. त्या रात्री तो नोकर माझ्या नवऱ्याला आमच्या खोलीत सोडून गेला. मग मी रमाला हळूच माझ्या खोलीत बोलावलं आणि तिला माझा एक नेटचा नाईट गाऊन घालायला दिला आणि माझ्या जागी बेडवर बसवलं. आता माझा नवरा रमाला बायको समजून तिच्यावर प्रेम करू लागला. जरी तो डोळ्याने आंधळा असला तरी त्याने रमावर प्रेम करण्याची कसलीच कसर सोडली नाही. रमा मात्र आवाज न करता हे सगळं सहन करत होती. मग माझा नवरा झोपल्यानंतर रमा आमच्या खोलीतून निघून गेली. मी आता रोजच रमाला माझ्या जागी पाठवू लागले होते आणि माझा नवरा तिला बायको समजून तिच्यासोबत रात्र घालवत होता. एक दिवस माझ्या नवऱ्याच्या नोकराने मला मध्यरात्री बाहेर फिरताना बघितलं. मला आता त्याची भीती वाटू लागली होती, कारण त्याने जर आमच्या खोलीत रमाला बघितलं तर माझं सगळं सत्य बाहेर पडेल, कारण तो माझ्या नवऱ्याचा चमचा होता. त्याला सगळ्या बातम्या पुरवायचा.
तो एक प्रामाणिक नोकर होता. मला आता त्या नोकराला माझ्या रस्त्यातून बाजूला करायचं होतं, म्हणून मी एक युक्ती लढवली आणि कोणी नसताना त्याला माझ्याकडे बोलवलं. तो आल्यावर मी त्याच्या खूप जवळ गेले आणि त्याच्यावर प्रेम करू लागले. त्याने मला ढकललं तसं मी आरडाओरडा करू लागले आणि परत माझ्या नवऱ्याकडे गेले आणि त्याला सांगितलं की तुमच्या नोकराने माझ्या अब्रूवर हात टाकला आणि मी त्याच्यासमोर खूप रडू लागले. माझ्या नवऱ्याने त्याला कामावरून काढून टाकलं. तेव्हापासून मीच माझ्या नवऱ्याची काळजी घेत होते. त्याला काय हवं काय नको ते बघत होते. पण हे सगळं करताना मला त्याचा खूप राग येत होता. एक दिवस माझी आई माझ्याकडे आली आणि माझ्या नवऱ्याला म्हणाली, लग्न झाल्यापासून सीमा तिच्या माहेरी आली नाही, त्यामुळे मी तिला 2 दिवसांसाठी घेऊन जायला आले आहे. तेव्हा माझ्या नवऱ्याने मला माहेरी जाण्यासाठी परवानगी दिली. मी रमाला माझ्या नवऱ्याची काळजी घेण्यासाठी सांगितलं होतं. मी माहेरी आल्यावर मला राजू दिसला आणि माझ्या त्याच्याबद्दलच्या भावना उफाळून वर आल्या. पण त्याने माझ्याकडे बघितलंही नाही, कारण लग्न केल्यामुळे तो माझ्यावर नाराज झाला होता. मी त्याच्याजवळ गेले आणि त्याला म्हणाले, जरी माझं लग्न झालं असलं तरी मला माझ्या नवऱ्याचा अजून स्पर्शही झाला नाही. मी अजूनही फक्त तुझीच आहे. आणि मी त्याला सगळी हकीकत सांगितली. हे सगळं ऐकून राजू खूपच खुश झाला. पण आम्हाला एकत्र राहता येत म्हणून मी एक प्लॅन बनवला आणि राजूला माझ्या घरी घेऊन आले आणि नवऱ्याला म्हणाले, मी तुमच्या देखरेखीसाठी एक माणूस आणला आहे. तो माझ्या विश्वासातला आहे. तो तुमची खूप काळजी घेईल. माझ्या नवऱ्याने लगेच राजूला कामावर ठेवलं. आता रोज रात्री मी रमाला माझ्या खोलीत पाठवायचे आणि राजूसोबत रात्र घालवायचे. मी आता खूप खुश होते, कारण मला बंगला, गाडी, नोकर चाकर मिळाले होते आणि ज्याच्यावर मी प्रेम करत होते तो राजूही. आम्ही रोज रात्री एकमेकांवर भरभरून प्रेम करत होतो. एक दिवस माझा नवरा मला म्हणाला, मी माझ्या एका महत्त्वाच्या कामासाठी बाहेर देशात जाणार आहे. मी माझ्यासोबत माझ्या एका मित्राला घेऊन जाणार आहे. हे ऐकून तर माझा आनंद गगनात मावत नव्हता. माझा नवरा गेल्यावर मी रमाला आठवड्याभराची सुट्टी दिली आणि मी आणि राजू आठवड्याभरासाठी त्या बंगल्याचे राजाराणी झालो होतो. आम्ही मनाला येईल तसं राहत होतो. त्या घरामध्ये आम्हाला अडवणारं कोणीच नव्हतं. एका आठवड्याने माझा नवरा परदेशातून आला. त्याच्याकडे बघून मला थोडं आश्चर्य वाटलं, कारण त्याचं वागणं थोडं बदललं होतं. पण मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. त्या रात्रीही मी रमाला माझ्या खोलीत पाठवलं आणि मी राजूच्या खोलीत गेले. आम्ही दोघे एकमेकांवर तुटून पडलो. तेवढ्यात अचानक कोणीतरी दार उघडलं आणि रूममधली लाईट लावली. समोरचं दृश्य बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली.
कारण समोर तर माझा नवरा उभा होता आणि त्याच्या एका बाजूला त्याचा जुना नोकर आणि दुसऱ्या बाजूला रमा उभी होती. राजू आणि मी एकमेकांपासून दूर झालो. माझा नवरा मला म्हणू लागला, खरं तर मी तुला सरप्राईज देणार होतो की मला आता सगळं दिसतंय. मी आता आंधळा नाही राहिलो, कारण मी परदेशात डोळ्यांच्या ट्रीटमेंटसाठी गेलो होतो. पण तूच मला मोठं सरप्राईज दिलंस. मी रमाला आपल्या खोलीत बघून थोडा गोंधळलो होतो, पण तिला धमकी दिल्यावर तिने मला सगळं काही खरं खरं सांगितलं आहे आणि म्हणून मी लगेच माझ्या जुन्या नोकराला बोलवून घेतलं. त्यानेही मला तुझ्याबद्दल सगळं काही सांगितलं की तू त्याला कसं कसं फसवून कामावरून काढून टाकलंस. आता तुझा खेळ संपला आहे. तू मला फसवलं आहेस. आता तुला शिक्षाही झालीच पाहिजे. आणि त्याने मला घटस्फोट दिला आणि मला आणि राजूला घरातून हाकलावून लावलं. मी राजूला म्हणाले, माझ्या माहेरी मी कुठल्या तोंडाने जाऊ? आपण दोघे लग्न करूया. मग मी आणि राजूने लग्न केलं. पण राजू काहीच काम करत नव्हता. तो फक्त घरात बसून राहायचा. आता मी बाहेर कामाला जाऊन आमच्या दोघांचं पोट भरत होते. मला माझ्या वागण्यावर खूप पश्चाताप होत होता, पण आता माझ्या हातात काहीच राहिलं नव्हतं.